तर Pimpri-Chinchwad शहरातील डेक्कन एज्युकेशन सोसायटीचा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. वार्षिक शैक्षणिक शुल्क न भरलेल्या विद्यार्थ्यांचे फोटो स्कूल प्रशासनानं पालकांच्या ग्रुपवर व्हायरल केले आहेत. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर व्हर्च्युअल मास्क लावून विद्यार्थ्यांचे फोटो पालकांच्या ग्रुपवर शेअर करण्यात आलेले आहेत. स्कूल प्रशासनानं इतर विद्यार्थ्यांच्या समोर शैक्षणिक शुल्क न भरलेल्या विद्यार्थ्यांचे फोटो काढल्यानं विद्यार्थी पालक नाराज झालेले आहेत. फी भरली नाही म्हणून विद्यार्थ्यांचे फोटो शाळेनं व्हॉट्सअपवर शेअर केले आहेत.
सोसायटीच्या हिंदुस्तान अँटीबायोटिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्कसाठी छळ करण्यात आला अशी बातमी आम्ही Saam TVवर दाखवल्यानंतर Pimpri-Chinchwad महापालिकेचे शिक्षण विभागातील जे सहाय्यक प्रकल्प अधिकारी आहेत विलास पाटील ते या ठिकाणी दाखल झालेत. सर, एकूणच काय आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे आणि काय प्रकार घडलेला आहे?
सध्या तरी मुख्याध्यापकांशी माझं पूर्ण बोलणं होऊ शकलेलं नाही. ते त्यांच्या कुठल्या तरी वरिष्ठांशी बोलते आणि मग मी तुमच्याबरोबर बोलते असं मला उत्तर देण्यात आलं आहे. वास्तविक पाहता शिक्षण विभागातील अधिकारी आल्यानंतर मुख्याध्यापकांनी माझ्याशी बोलणं गरजेचं आहे आणि त्यानंतर जी प्राप्त तक्रार आहे, विद्यार्थ्यांना उभं करण्यात आलं आहे, त्यांच्याकडनं फी मागितली जाते, हे सर्व विषय मी पडताळून बघणार आहे की नेमकी कोणती फी, अनुदानित शाळेमध्ये तर अशी फी घेण्याचा अधिकार नाही आहे.
पण सर, एखाद्या शाळेमध्ये अशा प्रकारे केलं करण्यात येऊ शकते का नियमानुसार की ज्या विद्यार्थ्यांनी फीज भरली नाही त्यांचे फोटो काढून इतर ग्रुपवर पॅरेंट्सच्या व्हायरल करता येऊ शकतात?
साफ चुकीचं आहे, असं करणं गैरकृत्य आहे. आम्ही शालेय प्रशासनाशी बोलून त्यांनी असं का केले किंवा संबंधित वर्ग शिक्षक कोण आहेत त्यांना देखील बोलवण्यात येईल आणि त्यानुसार त्यांना एक आम्ही नोटीस बजावणार आहोत. शासनाकडे त्यांची मान्यता रद्द करण्याबाबत शिफारस करू शकतो.
आपण पाहू शकतो की HA स्कूलमध्ये जो प्रकार घडला आहे त्याच्यामध्ये शिक्षण विभाग शाळेची मान्यता रद्द करण्यापर्यंतची कारवाई करू शकते अशी माहिती आपल्याला Pimpri-Chinchwad महापालिकेचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी विलास पाटील यांनी दिली आहे. Gopal Motghare, Saam TV news, Pimpri Chinchwad.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.